सुटला. सेमी तीन सुटला. लढत चालू आहे.
शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पड्याला होता ऑलराऊंडर आप्पा आणि आलेला होता चेतन. दोघं एका गावचीच आहेत, कारुंड्याचा आप्पा आणि कारुंड्याचा चेतन.
सेमी फायनल तीन चा निकाल. वळवास तत्पूर्वी सेमी चार वळवायचंय. घ्या सेमी चार लावून घ्या. बबलू
मगाशी सेमी दोन मध्ये सुंदर गाडी फायनलला पात्र झाली. अतुल नाना सुर्वे मोडणी मानी बबलू शेठ जगदाळे पिंगळीकरांचा या ठिकाणी महिब्या पळाला, त्याजोडीला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस बबल्या पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र केली बालानगर नेवरीकरांनी. त्याबद्दल बालाला या ठिकाणी अतुल नाना सुर्वे आणि बबलू शेठ जगदाळे पिंगळी यांच्याकडून ऑनलाईन दोन हजार रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करताना पाचशे रुपयाचं बक्षीस. आपल्या मनपूर्वक धन्यवाद. बाला आपलं ऑनलाईन चेक करायचंय.
हा वळवा सेमी फायनल या मैदानातला चार राऊंड घ्या. समोर पाऊस सुरुवात झाली. बघा दोनच मिनिटात पाऊस यायला असं वाटायला लागलंय. बुवा निशान वर करू नका, गाड्या वळवायला वा. वळवा सेमी चार वळवा. चार मध्ये एकला सिद्धनाथ.